नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 8/3/2025 रोजी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले सहस्रकुंड वॉटरफॉल इथे पावसाळ्यामध्ये पाण्याची क्षमता जास्त असते आणि ओव्हरफुल धबधबे तिन्ही चालू असतात, परंतु मार्च महिन्यामध्ये हे सहस्रकुंड आटल्यामुळे केवळ दगडाचे पाषाण दिसत आहे. त्याच्यामुळं या सहस्रकुंडची चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये लौकिकता आहे, परंतु याकडे मंत्री, संत्री, खासदार, आमदार यांनी दुर्लक्ष केल्यामुळे येथील पाणी अडवा, पाणी जिरवा अशा संदर्भात कोणत्याच योजना राबत नसल्यामुळे येथील आजूबाजूचे शेतकरी यांनीही आंदोलन केले होते, परंतु या आंदोलनाला कसल्याच प्रकारे सहकार्य न भेटल्यामुळे खरोखर आज परिस्थिती जशी की तशीच असल्यामुळे खरोखरच आता नागरिकांना या समस्या भासणार. आपण पाहत आहात JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम.